सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि आजचा पत्रकार परिषदेचा विषय आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती स्मारक विस्तारीकरणाच्या जागेबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पुणे खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी संविधानवादी आंबेडकरवादी जनतेची 15 ऑगस्ट रोजी केलेली फसवणूक आणि त्या फसवणुकीमधून आंबेडकरी अनुयायामध्ये आणि संविधानवादी अनुयायामध्ये जे काय संताप निर्माण झालेला आहे, त्या संतापाच्या निमित्ताने जो काय पुणे शहरामध्ये लोकशाहीवादी संविधानवादी नागरिकांमध्ये जो काही उद्रेकाचा एक अंडरकरंट प्रकार निर्माण होणार आहे, त्या संदर्भातली माहिती देण्यासाठी या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली. या समितीचा समन्वयक म्हणून मी स्वतः शैलेंद्र मोरे, अन्याय प्रतिकार संघटनेच्या प्रमुख अध्यक्षा स्वातीताई गायकवाड, भीम भीम आर्मी बहुजन एकता मिशनच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा नीताताई आरसूल, संभाजी ब्रिगेड पुणे जिल्हा उपाध्यक्ष आणि या समितीचे समन्वयक दीपक गायकवाड, रिपब्लिकन स्वाभिमानी पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष माननीय जीवन घोंगडे, तसेच बहुजन भीमसेना पक्षाचे अध्यक्ष माननीय मोहनराव मस्के साहेब, Republican party of India Gavai गटाचे पुणे शहराचे अध्यक्ष माननीय रवींद्र कांबळे, सामाजिक आंबेडकर चळवळीतले अग्रगण्य नेते माननीय विनोद सोनवणे, बहुजन भीमसेनेचे महाराष्ट्र प्रदेश सचिव बाबुराव पवार, रिपब्लिकन जनशक्तीचे पुणे शहर जिल्हा अध्यक्ष माऊली कोसले आणि सर्व उपस्थित. मी या ठिकाणी आजच्या पत्रकार परिषदेचा महत्वाचा विषय त्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती देऊ इच्छितो. आमचे सर्व समन्वय समितीचे सदस्य सुद्धा आपल्याला माहिती देतील, परंतु आजचा अतिशय महत्त्वाचा विषय असा आहे की गेल्या 2000 पासून तत्कालीन दिवंगत मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी 405 मंगळवार पेठ, मालधक्का चौक, पुणे या ठिकाणची 8900 चौरस मीटर म्हणजे जवळजवळ 2.5 एकर जागा आरक्षित दिली होती. आरक्षित करून स्मारकाच्या विस्तारीकरणाला दिली गेली. 2008ला पुणे महानगरपालिकेमध्ये त्याचा एकमताने ठराव झाला, त्याचा झोन कायम झाला. 2016ला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्या सर्व प्रस्तावाला मान्यता दिली गेली. परंतु 2017ला पुणे शहराचा नवीन आणि जुना डीपी डेव्हलपमेंट प्लॅन तयार करत असताना जुन्या महानगरपालिकेमधला कुठलाही आराखडा बदलायचा नाही असं धोरण असताना जुन्या महानगरपालिकेमध्ये ही जागा येत असताना जाणीवपूर्वक महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी सहयोगी मित्र पक्षांची सत्ता असताना त्या ठिकाणी तो डीपी बदलला गेला, त्याचं आरक्षण बदललं गेलं, सांस्कृतिक विभागाचं आरक्षण हे व्यावसायिक करण्यात आलं आणि ती जागा खाजगी बांधकाम व्यावसायिकाला देण्यासाठी सर्व प्रक्रिया त्यांनी सोयीस्कर सोपस्कर केलेली आहेत. आणि त्या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सांस्कृतिक स्मारकाच्या माध्यमातून येणाऱ्या नवीन पिढीला त्या ठिकाणचा बाबासाहेबांच्या कार्याचा, त्यांनी केलेल्या इतिहासाचा नवीन पिढीसमोर एक आदर्श निर्माण होणार होता, त्यांच्यासमोर इतिहास येणार होता. हा इतिहास समोर येऊ नये, त्यांचे दल्ल्याला किंवा नवीन पिढीला माहिती नसणारा इतिहास समोर येऊ नये, या एक धर्मांध जातीवादी व्यवस्थेच्या माध्यमातून द्वेष भावनेने हे स्मारक होऊ नये म्हणून या ठिकाणी प्रयत्न केला गेलेला आहे. परंतु ही जागा मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही या निर्धाराने दिनांक 30 ऑक्टोबर 2025 पासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आम्ही बेमुदत जन आक्रोश आंदोलनाला बसलेलो आहोत. आजचा विषय असा आहे की या जागेसाठी जागा विस्तारीकरणाला मिळावी म्हणून आंदोलन झाली. त्यापैकी एक 15 ऑगस्ट 2025ला आंदोलन झालं. हजारो लोक त्या ठिकाणी जमले आणि ते लोक सरकारचा सर्व खरा चेहरा समोर आणत आहेत. सरकारने केलेला भ्रष्टाचार समोर येत आहे, सरकारची या ठिकाणी बेअब्रू होत आहे. हे लक्षात आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मुरलीधर मोहोळ यांना सांगितलं की आंदोलकांना विनंती करा की तुम्ही आंदोलन थांबवा, येत्या 8 दिवसामध्ये विस्तारीकरणाचा हस्तांतरणाचा आदेश काढण्यात येईल, आंदोलन करण्याची भविष्यात गरज लागणार नाही, अशा पद्धतीचा मुरलीधर मोहोळ यांनी त्यांच्या मोबाईलवर स्पीकरवर सर्व आंदोलकांना मेसेज दिला, ऐकवलं आणि आंदोलन त्या ठिकाणी थांबवलं गेलं. आमचं म्हणणं असं आहे, एक तर या प्रकरणामध्ये देवेंद्र फडणवीस मुरलीधर मोहोळ यांना खोटं बोलले किंवा मुरलीधर मोहोळ आंदोलकांना खोटं बोललेले आहेत. दोघांतलं एक कोणतरी आंबेडकरी अनुयायांना आणि संविधानवादी जनतेला आंदोलनामध्ये सहभागी लोकांना खोटं बोललेले आहे. मग खोटं कोण बोलले हे आम्ही त्यांना 8 दिवसापासून विचारतोय की मुरलीधर मोहोळ साहेब, तुम्ही खोटं आम्हाला बोलला का तुमचे मुख्यमंत्री खोटं बोलले, हे पुणेकरांना स्पष्ट सांगा. पुणेकरांना तुम्हाला स्पष्ट सांगावं लागेल. आणि मग आम्ही त्यांना 7/10/2025 रोजी त्यांना निवेदन दिलं, त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांच्याशी संपर्क केला. त्यानंतर आम्ही त्यांना 5 ते 6 वेळा फोनवर संपर्क केला आणि विनंती करतोय की तुम्ही आमच्याशी समोरासमोर चर्चेला बसा किंवा तुम्ही मुख्यमंत्र्यांना विचारून आम्हाला जो काय आहे आदेश किंवा जे काय त्यामध्ये घडामोडी घडल्या ते स्पष्टपणाने सांगा. ते चर्चेला वेळही देत नाहीत आणि ते कोणत्याही प्रकारे काय सांगत नाहीत. ते एवढंच म्हणतात की या प्रकरणामध्ये मला काय सांगता येणार नाही, मला काय माहिती मिळत नाही. मग आमचं म्हणणं त्यांना असं आहे की तुम्हाला जर ते सांगत नसतील तर 15 ऑगस्टला त्यांनी तुम्हाला काय सांगितलं? तुम्हाला त्यांनी 15 ऑगस्टला जे सांगितलं ते खरं आहे की खोटं आहे ते तरी सांगा. मग जर समजा ते तुम्ही स्पीकरवर सांगितलेला निरोप, आंदोलकांना दिलेला निरोप जर खरा आहे तर तुम्ही मुख्यमंत्र्यांना स्पष्टपणे सांगा की तुम्ही बोललेला शब्द पूर्ण करा, या जागेचा विस्तारीकरणाचा हस्तांतरणचा आदेश काढा, एनजी व्हेंचर आणि रस्ते विकास महामंडळामध्ये झालेला भाडे करार रद्द करा आणि ही स्मारकासाठी जागा दिल्याचं तुम्ही लिखित स्वरूपात घोषित करा. जर ते तसं बोलले नसतील जागा देतो म्हणून, तर तुम्ही आंदोलकाला खोटं बोलला का हे तरी तुम्ही आम्हाला स्पष्ट सांगा. आणि या दोन्ही गोष्टीचा जाब विचारण्यासाठी ही जागा गैरमार्गाने आरक्षित जागा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची जागा यांनी बेकायदेशीर चुकीच्या पद्धतीने विकलेले आर्थिक लाभापोटी, शासनाचं कुठलंही धोरण नाही, कुठल्याही राज्याला या ठिकाणी लाभ झालेला नाही, कुठल्याही राज्याच्या आर्थिक परिस्थितीमध्ये बदल झालेला नाही. केवळ आणि केवळ विधानसभेमध्ये आपापल्या पक्षाच्या उमेदवारांना विधानसभेमध्ये फंड देण्याच्या कारणासाठी ही जागा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची जागा विकलेली आहे. ही जागा कोणी दिली? काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये दिली गेली. विकली कोणी? भाजपाच्या काळामध्ये विकली गेली. अजिबात असं खपवून घेतलं जाणार नाही.
अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. म्हणून हे सांगण्यासाठी आम्ही दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर त्या ठिकाणी आम्ही विविध वाद्य घेऊन त्या ठिकाणी निषेधाच्या घोषणा देऊन त्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहोत. आणि ते आंदोलनाची माहिती पुणेकरांना, राज्याच्या सरकारला आणि इथल्या सगळ्या व्यवस्थेला, पोलीस यंत्रणेला माहीत होण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या ठिकाणी पत्रकार परिषदेचे थोडक्यामध्ये माहिती भीम आर्मीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा आणि या समितीच्या समन्वयक या ठिकाणी नीताताई अडसुळे या ठिकाणी 2-2 मिनिटांमध्ये सर्वजण माहिती देते.
सर्वांना जय भीम, नमस्कार. सर्व पत्रकार बंधू आज या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आज दिनांक 5 नोव्हेंबर रोजी या ठिकाणी आपण पत्रकार परिषद घेत आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती पुणे यांच्या वतीने मी नीताताई अडसुळे, भीम आर्मी बहुजन एकता मिशन संघटनेची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा आणि या समितीची समन्वयक. आत्ताच आमचे शैलेंद्र भाऊ मोरे यांनी आपल्याला या जे आम्ही आंदोलन सुरू केलेले आहे बेमुदत जन आक्रोश धरणे आंदोलन याबाबत आपल्याला सविस्तर माहिती दिलेलीच आहे. त्यात मी फक्त थोडंसं ॲडिशनल एवढंच करणार आहे की या सर्व विषयाचा जर फोकस कुणाकडे जात असेल तर ते पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ. मुख्यमंत्री साहेब हे मुंबईला बसलेले असतात. पुण्यातला कारभार हा मुख्यमंत्री आपलं सॉरी पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ हे पाहतात. आतापर्यंत जे जे काही घडामोडी या स्मारकाच्या जागेबद्दल झालेल्या आहेत त्या सर्व मुरलीधर मोहोळ यांना माहिती आहेत किंवा त्यांची चर्चा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी होते. आता सांगितल्याप्रमाणे 3 आंदोलनं 7 फेब्रुवारी, 14 जुलै आणि 15 ऑगस्ट अशी 3 मोठी आंदोलनं समाजाची झालेली असताना सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शब्द देऊन सुद्धा हा शब्द पाळला जात नाही. आणि म्हणून आंबेडकरी समाजाची तुम्ही फसवणूक करताय का?
आंबेडकर समाजाला तुम्ही गृहीत धरताय का? आंबेडकरी समाजाला दिलेला शब्द जर पाळायचाच नव्हता तर 15 ऑगस्टच्या आंदोलनात तुम्ही शब्द दिला का? का दिला मुख्यमंत्री फडणवीस यांनी आणि मुरलीधर मोहोळ यांनी ती ऑडिओ क्लिप वाजवण्याचा जो प्रकार केला आणि तिथून आमची लोक जे आंदोलनाला बसली होती ती घरी पाठवली, याचा सर्वस्वी जबाबदार या पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ आहेत. मला मुरलीधर मोहोळ यांना जाब विचारायचा आहे. जैन बोर्डिंगच्या प्रकरणात जेव्हा मुरलीधर मोहोळ यांचं नाव पुढे आलं, तो विषय गाजला पुण्यामध्ये आणि तो विषय गाजल्यानंतर स्वतःवर काही येऊ नये म्हणून त्या गोखले बिल्डरला सांगून तो करार रद्द करायला लावला. जैन मुनी पुण्यात असताना त्यांच्या पायाशी जाऊन बसले, तुम्ही त्यांची माफी मागितली. मग आम्हाला सुद्धा एवढंच सांगायचंय की मुरलीधर मोहोळ साहेब, तुम्ही जे जैन मुनींच्याकडे गेला, माफी मागितली, तसाच प्रकार, तशीच गोष्ट आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर येऊन करावी, बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक व्हावं आणि तो अध्यादेश घेऊन यावा जो शब्द मुख्यमंत्री फडणवीस यांनी तुम्हाला दिला होता, जनतेला दिला होता तुमच्याकडून, तो पूर्ण पाळावा आणि आम्ही ज्या आंदोलनस्थळी बसलेलो आहोत त्या आंदोलनस्थळी यावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तक व्हावं, बाबासाहेबांची माफी मागावी, आंबेडकरी समाजाची माफी मागावी आणि तो अध्यादेश घेऊन यावं, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. कारण हे जर तुम्ही केलं नाही निवडणुका लागायच्या आधी तर हे आंदोलन अधिक तीव्र होणार आहे आणि आक्रमक होईल, याची आपण दक्षता घ्यावी.
त्यानंतर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे पुणे शहर अध्यक्ष जीवन भोंगडे या ठिकाणी 2 मिनिटं.
15 ऑगस्ट रोजी पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी यांची जी व्हिडिओ क्लिप ऐकवली आंबेडकर जनतेला, त्याच्यामध्ये त्यांनी 7 दिवसाचा वेळ दिला होता. 7 दिवसाचा वेळ दिल्यानंतर त्यांनी आतापर्यंत काय केलं हा प्रश्न आम्ही ज्यावेळेस समाजामध्ये जात असतो, समाजाचे आंबेडकर चळवळीचे लोक आम्हाला विचारत असतात की याच्यामध्ये काय झालं. जर त्यांना 7 दिवसाचा 8 दिवसाचा वेळ त्यांनी दिला तर त्याच्यानंतर त्यांच्यावर जी जबाबदारी टाकली होती मुख्यमंत्र्यांनी, ती त्यांनी जबाबदारी पूर्ण केली का, हा प्रश्न विचारण्यासाठी 10 तारखेला त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या बाहेर आम्ही निषेध धरणं आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. मी आपल्या पत्रकार माध्यमाच्या सर्व लोकांना आणि आंबेडकर चळवळीला विनंती करतो की आपण मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येनं या ठिकाणी यावं, हीच या पत्रकार भवनातून मी आपल्याला आवाहन करत आहे. जय भीम.
यानंतर मोहनराव मस्के साहेब.
आदरणीय सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, खरं तर या महाराष्ट्रामधून महापुरुषांचा इतिहास हा पुसला जाऊ नये, पुढच्या पिढीसाठी तो जिवंत राहिला पाहिजे. आणि जे जे अशा प्रकारे फसवणूक होते त्या फसवणुकीला कुठंतरी पत्रकार बंधूंनी तोंड फोडलं पाहिजे, कारण त्यांच्या वाचून या देशातलं म्हणजे कुठलंही पान हलत नाही हे मला माहीत आहे. म्हणून पत्रकार बंधूंना मी विनंती करेल की याच्यामध्ये तुम्ही खरोखर तुमची भूमिका खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जर चांगली भूमिका घेतली तर ह्या प्रकरणाला नक्कीच न्याय मिळेल, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय शिवराय.
प्रथमतः सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींचे आम्ही आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आमचे नेते मोरे साहेब, आडसुळे साहेब, इतर मान्यवरांनी ज्या सूचना मांडल्या त्या सूचनांचा आपण स्वीकार करावा. विशेषतः पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, त्यामुळं आपण आमच्या समाजावर हा जो अन्याय होते, म्हणजे विशेषतः प्रशासन म्हणजे महाराष्ट्र शासन आणि स्थानिक जे खासदार आहेत हे शब्द फिरवतात, ते 15 ऑगस्टला एक वेगळं आश्वासन देतात, तर त्या आश्वासनाची पूर्तता करत नाहीत. त्यामुळे आंबेडकरी समाजात विशेषतः संविधान मानणाऱ्या सर्व जनतेमध्ये संतापाची फार मोठी लाट आहे आणि त्या लाटेचा उद्रेक होऊ नये त्यासाठी आमची एक विनंती तुमच्या माध्यमातून की येत्या 10 नोव्हेंबरला आम्ही जो निदर्शन आंदोलन करणार आहोत मुरलीधर मोहोळांच्या कार्यालयासमोर, त्यावेळेस आपण उपस्थित राहू आणि आमची जी भूमिका आहे ती आपण सर्व पत्रकार बांधवांनी समाजापर्यंत पोहोचवावी अशी आपण नम्र विनंती करतो आणि इथे सांगतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.
यानंतर अन्याय प्रतिकारच्या स्वातीताई गायकवाड.
सर्व पत्रकार बंधू बहिणींना माझा क्रांतिकारी जय भीम. 10 तारखेला खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या जनसंपर्क कार्यालयावर आमचं जन आक्रोश आंदोलन असेल, जबाब द्या म्हणून. तर त्या अनुषंगाने मी फक्त इतकंच बोलत आहे की सर्व आंबेडकरी चळवळीच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्ग जो असेल त्यांनी आमच्या आंदोलनामध्ये प्रचंड म्हणजे बहुसंख्येने यावं इतकंच सर्वांना आवाहन करते. इथंच थांबते. जय भीम, जय संविधान.
कोणाला काही विचारायचं असेल तर?
मोरे साहेब, आतापर्यंत भरपूर गोष्टी ऐकल्या आंदोलनाच्या, त्याच्या पुढे प्रयत्न काय दिसून परत जे लोकांनी तुम्हाला फसवलं ते तर ठीक आहे, त्यांची ती मानसिकता असेल, पण समाज म्हणून तुमच्यात काय बदल घडतोय याच्यावर, कारण जर अन्याय जर तुम्ही बघितलं तर महाबोधी विहारावर भरपूर काय अन्याय झाला, देशात भरपूर अन्याय बऱ्याच ठिकाणी होत आहे. तुमच्याकडे इथे लोकप्रतिनिधी आहेत, तुमचेच लोकप्रतिनिधी आहेत, सुनील कांबळे झाले किंवा नगरसेवक काही जुने होते ते झाले, किंवा तुमचे भंते लोक जे आहेत जे समाजाला एक संदेश द्यायला पाहिजे आणि समाज जागरूक व्हायला पाहिजे, त्याच्याबद्दल तुमच्याकडे काहीच चालू नाही आहे.
नाही, ते त्याच्यामध्ये असं आहे की जे वेगवेगळे विषय आहेत त्या त्या विषयामध्ये त्या त्या वेळेस संघर्ष केला जातोय. आता बोधगयाचं जे महाविहार जे मुक्ती आंदोलन आहे ते त्या त्या स्तरावर ते ते सगळे लोक करतायत. आम्ही सुद्धा या ठिकाणी पुण्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात केलेलं होतं. आता गेल्या काही दिवसापूर्वी मुंबई या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्रातल्या सर्व संविधानवादी आणि पुरोगामी पक्ष संघटनांच्या वतीने मुक्ती आंदोलन झालेलं आहे. तो विषय त्या त्या स्तरावर घेतला जातोय, परंतु हा जे विषय आहे हा पुणे शहराच्या चळवळीतला एक केंद्रस्थानी विषय आहे आणि या विषयाला अनेक दिवसापासून आम्ही संविधानिक पद्धतीने वाचा फोडली गेलेली आहे. त्यानंतर इथल्या राज्य सरकारने, इथल्या प्रशासनाने सर्वांनी मान्यता दिलेली आहे, तोंडी मान्यता दिलेली आहे की यामध्ये काही दिवस आम्हाला वेळ द्या. एक वर्ष झाला आम्ही त्यांना वेळ दिला. प्रत्येक आंदोलनाला, प्रत्येक निवेदनाला त्यांनी 8-10 दिवसाची वेळ मागून घेतली गेली. आम्ही त्यावेळी त्यांना सांगितलं एक महिना वेळ घ्या, परंतु या विषयामध्ये आम्हाला न्याय द्या. त्यामुळं सातत्याने फसवणूक केल्यामुळं आमच्यामध्ये एक अविश्वासाची भावना निर्माण होऊन आमच्या मनात एक चिडीची भावना निर्माण झाली, द्वेष भावना आमच्याही मनामध्ये सुरू झाली की सातत्याने आपल्याला आश्वासन दिलं जातं, आम्ही 8 दिवसामध्ये देतो, 15 दिवसामध्ये देतो, एक महिन्यात होईल, असं करता करता एक वर्ष झाल्यामुळं ती चीड निर्माण जी होती त्याची तीव्रता आमच्या मनामध्ये वाढत चाललेली आहे. आणि ज्या ज्या लोकांना चीड निर्माण झाली ते ते लोक ह्या आंदोलनाच्या बाजूने, स्मारकाच्या विस्तारीकरणाच्या बाजूने उभा राहता येणार. नागरिक नुसतंच उभं राहत नाहीत, तर यामध्ये तन मन धनाने या ठिकाणी सहभागी होत आहेत. त्यामुळं आजचा विषय हा फक्त आणि फक्त पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये मिळालेली जी विस्तारीकरणाची 2.5 एकर जागा आहे ती जागा आरक्षित असताना कागदोपत्री त्यांचे सर्व ठिकाणी उल्लेख असताना, नोंदी झालेल्या असताना ही जागा बेकायदेशीर जाणीवपूर्वक खाजगी व्यक्तीला विकली गेलेली आहे. त्यामुळे एक चीड निर्माण होऊन आम्ही हा विषय तडीस नेण्यासाठी हा लढा लढतोय. त्यामुळे या विषयाच्या पलीकड आम्ही कोणताही विषय या ठिकाणी घेणार नाही किंवा हा विषय डायव्हर्ट करणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
तुमचे प्रयत्न अपुरे पडतायत का? कारण बरेच वर्ष झाले या गोष्टीला आणि हे जे चीड निर्माण होण्याचा जे विषय आहे ती हे घ्यायला खूप उशीर नाही झालाय का? कारण खूप जुना विषय आहे.
जुना विषय आहे, अगदी बरोबर आहे, तो कागदपत्रे बरोबर होता, परंतु या विषयाला खऱ्या अर्थाने बदल कधी घडला? 2023ला. 2023ला घडला. ज्यावेळेस आम्ही पहिलं निवेदन दिलं त्या निवेदनाच्या पूर्वीची आणि त्या व्यवहाराची जर तारीख पाहिली तर फक्त 4.5 महिन्याचा गॅप आहे. मग ते 4.5 महिने आम्ही कशामध्ये घालवले, तर कसा झाला व्यवहार, कुणी व्यवहार केला, त्याची कागदपत्र नक्की काय, तपासण्यात आणि तज्ज्ञ वकिलांच्याकडून त्या सर्व गोष्टीची माहिती घेण्यासाठी 4.5 महिने गेले. आम्ही जे पहिलं निवेदन कलेक्टरांना दिलेलं आहे ते 7 फेब्रुवारीच्या अगोदर दिलेलं आहे. 7 फेब्रुवारीच्या अगोदर निवेदन देऊन त्या ठिकाणी आम्ही शासनाचं म्हणणं काय नक्की आहे ह्याच्यामध्ये ते समजावून घेतलं आणि नंतर आम्हाला समजावून घेताना भावना अशी झाली, अशी माहिती मिळाली की ते गैरप्रकाराने विकली गेली जागा, आर्थिक लाभापोटी विकली. मग आम्ही त्याच्यासाठी 7 फेब्रुवारीला तीव्र आंदोलन केलं. त्याच्यानंतर आम्ही मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर आंदोलन केलं. त्यानंतर आम्ही 15 ऑगस्टला या पुणे शहराच्या ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्याच्यानंतर आम्ही 30 ऑक्टोबर 2025 पासून जन आक्रोश, बेमुदत जन आक्रोश आंदोलन आता सुरू केलेलं आहे. ते चालू आहे आंदोलन, ते आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाचे निवेदन आम्ही प्रत्येकाला पाठवले आहेत, परंतु कोणी बोलायला तयार नाही, जाहीरपणे वाच्यता करायला तयार नाही. ते फक्त खाजगीमध्ये बोलतात, होईल ना, करतो ना, होईल ना. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही निवडणुकाच्या अगोदर त्याच्यामध्ये 2 वळीचं एक पत्र काढा की ही जागा सांस्कृतिक स्मारकाच्या विस्तारीकरणासाठी हस्तांतरित करण्याचा शासनाने निर्णय घेतला. झालेला महानगर झालेला रस्ते विकास महामंडळ आणि NGO मध्ये झालेला करार रद्द करण्याची कारवाई सुरू झालेली आहे. एवढं जरी आम्हाला पत्र दिलं तरी आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता संपल्यानंतर त्याला फॉलो घेऊ, पण तुम्ही एवढं तरी कागदावर आम्हाला द्या. उद्या आम्ही निवडणुका झाल्यावर तुमच्याकडे काय म्हणून बोलणार, आणि निवडणुका तुम्ही जिंकल्यानंतर निवडणुकीची वेळ मारून नेल्यावर आंबेडकरी समूहाची मतं मिळवल्यावर तुम्ही कराल असा आमचा विश्वास नाही.
आमचा अजिबात विश्वास नाही. तुम्हाला तोंडावर निवडणूक आल्या, तुम्हाला मताचं राजकारण करायचं, तरी सुद्धा तुम्ही यामध्ये बोलत नाही, तुम्ही त्याची किंमत मोजण्याच्या तयारीत आहात. मग महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यावर तर तुम्ही अजिबात ह्यावर बोलणार नाही, ही भावना आमची निश्चित आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही न्यायाच्या भूमिकेतून तीव्र आंदोलनाच्या भूमिकेत आलो.
निवडणुकीच्या आधी तुम्ही म्हणताय की तीव्र आंदोलन करणार, तर तुमची काय भूमिका असणार निवडणुकीच्या बाबतीत?
आता आम्ही महानगरपालिकेच्या निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी माननीय मुरलीधर मोहोळ आणि मुख्यमंत्री यांना आम्ही निवेदन देतोय आणि मुरलीधर मोहोळ यांना आम्ही 10 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांच्या कार्यालयात जाऊन जाहीरपणे जबाब आंदोलन करणार आहे, त्यांना जबाब मागणार आहे. ते करूनही त्यांनी जर ऐकलं नाही, त्यांनी जर का कानामध्ये बोळ घातल्याची भूमिका घेतली, जर त्यांनी आमच्या मागण्यांना दाद नाही दिली तर आम्ही पुणे शहराच्या आंबेडकरी समूह ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, संविधानवादी लोक ज्या ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात आहे त्या भागामध्ये जाऊन यांनी कसा खोटारडेपणा केलाय, स्मारकाची जागा विकून हे कसे गप्प बसल्यात, हे आम्ही त्या ठिकाणी सर्व ठिकाणी जाऊन सांगणार आहे. आणि सांगत असताना आम्ही त्या ठिकाणी महाकवी दिवंगत कालकथित नामदेवराव ढसाळ यांच्या कवितांचं वाचन करणार आहे. कवितांचं वाचन धर्मवादी, सनातनवादी आणि इथल्या व्यवस्थेला जे जे उद्देशून त्यांनी त्यांच्या हयातमध्ये कविता लिहिलेल्या आहेत त्या कवितांचं वाचन करून आम्ही त्यांना उद्देश करणार आहे. आणि त्यानंतर आमच्यातले जे काही दलाल आहेत, जे मित्रपक्ष भाजपाकडून तिकीट मिळवण्यासाठी जे प्रयत्नशील आहेत, त्यांचे तिकीट घेऊन निवडणूक लढणार आहेत, त्यांच्या दारामध्ये जाऊन महाकवी दिवंगत कालकथित वामनदादा कर्डक यांची गाणी त्या ठिकाणी त्यांना ऐकवणार आहे. त्यातलं एक गाणं मी तुमच्या समोर म्हणेन की महाकवी वामनदादा कर्डक म्हणतात, समाजाला जे समाजातले जे शोषण करते आहेत, समाजाला फसवणारे लोक आहेत, पुढारी किंवा नेते म्हणून म्हणणारे, त्यांना वामनदादा म्हणतात, तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय, तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय, समाजाचं काय रे गाड्या समाजाचं काय. अशी गाणी वामनदादांची आम्ही 10 गाणी काढलेली आहेत. आणि ती 10 गाणी आम्ही त्यांच्या जे भाजपाचं तिकीट घेऊन लढणार आहेत त्यांच्या दारासमोर ही गाण्यांचं आम्ही त्या ठिकाणी वाजवणार आहे. आणि व महाकवी ज्येष्ठ जागतिक कीर्तीचे साहित्यिक कालकथित नामदेवदादा ढसाळ यांच्या कविता त्या ठिकाणी धर्मवादी, जातीवादी आणि इथल्या व्यवस्थेला उद्देशून जे त्यांनी लिहिलेले आहेत त्या कवितांचं वाचन आम्ही सर्व कार्यकर्ते करणार आहोत.
नाही, समाजाची कसं आहे की प्रत्येक वेळेस इलेक्शन आल्यानंतर प्रत्येक वेळेस मोर्चे निघतात, आंदोलने निघतात आणि समाजाला एकत्र बोलवतात आणि प्रत्येक वेळेस समाजाची फसवणूक करतात.
हे समाजाचेच नेते करतात, बरोबर आहे? मग आता समाजाने काय करावं, कोणावरती विश्वास ठेवावा आणि तुमची जी प्रामाणिकपणा आहे हा प्रामाणिकपणा कसा सिद्ध करताल तुम्ही?
आमचा प्रामाणिकपणा असा आहे की आम्ही त्या ठिकाणी जे आंदोलन करतो आता बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर, त्या आंदोलनाची भूमिका घेत असताना आम्ही 2 महिने या व्यवस्थेला, राज्यकर्त्यांना आणि पुण्याचे खासदार आणि मान्य जिल्हाधिकारी यांना पत्रव्यवहार करून आम्ही त्यांना विनंती करत होतो की तुम्ही हा दिलेला शब्द पाळा आणि विस्तारीकरणाची जागेचा अध्यादेश काढा. आम्हाला जर राजकारण करायचं असतं ना तर 15 ऑगस्ट नंतर 7 दिवसामध्ये अध्यादेश काढू, आम्ही 8व्या दिवशी आंदोलनाला बसलो असतो. जर आमचा हेतू जर का चुकीचा असता,
का नाही केलं राजकारण? का नाही केलं आतापर्यंत राजकारण? इतके दिवस का लावले?
आम्ही ते सांगतोय की आम्ही 15 ऑगस्ट नंतर 2 महिने प्रशासनामध्ये जाऊन पुण्याचे खासदार, पुण्याच्या आमदार आणि राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ, कॅन्टोन्मेंटचे आमदार सुनील कांबळे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री अजितदादा पवार यापर्यंत आम्ही पोहोचलो. त्यांना आम्ही विनंती करत होतो आणि त्यांना जाणीव करून देत होतो की स्मारकाची आरक्षित जागा चुकीच्या पद्धतीने तुम्ही निर्णय घेऊन विकलेले, कराराने दिलेले, ते करारामध्ये दुरुस्ती करा, रद्द करा आणि जागा स्मारकासाठी हस्तांतरित करण्याचा अध्यादेश काढा. आणि हे सर्व करत असताना आमची भावना झाली की या ठिकाणी टाळाटाळ करतात, फसवणूक झाली, म्हणून आम्ही प्रामाणिक कार्यकर्ते आंदोलनाला बसलोय. आमचा इथं निर्धार आहे, पत्रकार बंधू ऐका, आमचा इथं निर्धार आहे की जोपर्यंत ही जागेचं हस्तांतरण होणार नाही, झालेला करार रद्द होणार नाही, तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आमच्यापैकी कुणीही निवडणुकीच्या रिंगणामध्ये नाही. असं नाही की आम्हाला निवडणुकीचा लाभ घ्यायचा आहे, समाजातली मतं आकर्षित करायच्यात आणि आम्हाला निवडून यायचंय. आमच्यापैकी कुणीही उमेदवार नाहीये ना कोणत्या प्रस्थापित पक्षाकडे आम्ही उमेदवारी मागितलेली आहे, ना आम्ही त्यांच्याशी युती आघाडीची बोलणी केलेली आहे. अजिबात आम्ही युती आघाडी सुद्धा या स्मारकाच्या समितीच्या माध्यमातून करणार नाही, कुणाला पाठिंबा सुद्धा देणार नाही. पण एवढं निश्चित आहे की ज्यांनी या स्मारकाचं राजकारण करून आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याचं काम करणार आहेत, जे प्रस्थापित पक्षाकडून उमेदवारी घेणार आहेत आणि स्मारकाच्या माध्यमातून लोकांना जमा करून मी समाजाचा कसा तारणहार आहे, मी कसा समाजामध्ये निर्णायक भूमिकेत लढतो असं दाखवण्याचा खोटारडेपणा केलाय, त्यांच्या विरोधात आम्ही प्रचार करणार एवढं निश्चित.